नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 28 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी आहे. नक्षत्र हस्त आहे. योग गंड आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 11 वाजून 12 मिनिटापासून ते 12 वाजून 39 मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 16 मिनिटापासून ते 1 वाजून 4 मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12 वाजून 39 मिनिटापासून ते 2 वाजून 6 मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी 8 वाजून 17 मिनिटापासून ते 9 वाजून 44 मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र केतूबरोबर युती योग करणार आहे. रात्री 9 वाजल्याच्या नंतर हा चंद्र तूळ राशीमध्ये भ्रमण करेल. आजच्या दिवशी रवी, बुध आणि शनीची युतीसुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभस्थानामध्ये रवी, शनी आणि बुधाची युतीसुद्धा होणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा आजचा दिवस राहील. खास करून आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं सुरुवात करू नका. कुठलेही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात सुद्धा कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मानसिक तणावाखाली जाण्याची आज तुमची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात अत्यंत सतर्क राहणं गरजेचं राहील. तुमच्या आर्थिक व्यवहार चुकीचे ठरणं किंवा मित्रपरिवाराकडून काही वेगळे अनुभव येणं अशा प्रकारचे काही अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील. काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. 10व्या स्थानामध्ये रवी, शनी आणि बुधाची युतीसुद्धा होणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, छोट्या मोठ्या गोष्टीवरून गैरसमजावरून नातेसंबंधावरती विपरीत परिणाम होण्याची शक्यता आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात राहील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर कुठल्याही प्रकारचे छोटे किंवा मोठे ट्रेड आजच्या दिवशी करू नका. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील, काही महत्त्वपूर्ण कामं तुमचे होताना दिसतील. मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमच्या काही संधीसुद्धा तुम्हाला या 2-3 दिवसात येऊ शकेल. एकंदरीत दिवस आजचा मात्र तुमच्यासाठी समाधानकारक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा केतूबरोबर चंद्र युती करणार आहे. रात्री 9 नंतर हा चंद्र तुमच्या पाचव्या स्थानात भ्रमण करेल. भाग्यस्थानामध्ये रवी, शनी आणि बुधाची युती होणार आहे. घरातल्या व्यक्तींबरोबर आजच्या दिवशी छोट्या मोठ्या गोष्टीवरून काही वादविवाद होतील. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे सुद्धा कल राहील. काही चांगले इंट्युशन्स येतील, असे काही चांगले विचार येतील किंवा अशा काही 2-3 दिवसामध्ये महत्त्वपूर्ण घटना घडतील की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मनाला उभारी येईल, तुमचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा केतू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमामध्ये रवी, शनी आणि बुधाची युती होणार आहे. आजचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे किंवा मोठे आजच्या दिवशी घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. आर्थिक संदर्भातले चणचण सुद्धा जाणवू शकेल. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे खास करून लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत आजचा दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. सप्तमामध्ये रवी, बुध आणि शनीची युती होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. मानसिक तणावाखाली जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर चंद्र युती करणार आहे. रात्री 9च्या नंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल. षष्ठामध्ये रवी, बुध आणि शनीची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे भावभावनांच्या आंदोलनात जबरदस्त दिसून येतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी घेऊ नका. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. कुणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस असं अजिबात देऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. संध्याकाळी 9 नंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल. पंचमामध्ये रवी, बुध आणि शनीची युती होणार आहे. आजचा जो दिवस आहे तो मात्र तुम्हाला बऱ्याच प्रमाणात स्ट्रेस टेन्शन देऊन जाईल. तुमचे अंदाज चुकू शकतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात जास्त धावपळ करावी लागेल. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहतील. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल, लॉंग रनमध्ये काही इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर ती तुम्हाला अतिशय शुभफल देते. त्याचे रिटर्न्स तुम्हाला चांगले मिळू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांच्या मध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. येणारे 2 ते 3 दिवस तुमच्याकडे शुभफलदायी असेच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा केतू बरोबर हा चंद्र युती करणार आहे. रात्री 9 नंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. चतुर्थामध्ये रवी, बुध आणि शनीची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचे जे काही मित्रमंडळ असेल त्याच्यावर वादविवादाचे प्रसंग वगैरे निर्माण होतील, काळजी घ्या. आर्थिक संदर्भामध्ये सुद्धा काही तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. खास करून येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये घरातील ज्या वृद्ध व्यक्ती असतील, वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्यांचे त्रास डोकं वर करू शकतील किंवा काही विपरीत गोष्टी सुद्धा समोर येऊ शकतील. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. रात्री 9 नंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. तृतीयामध्ये रवी, बुध आणि शनीची युती सुद्धा होणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी घेऊ नका. तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात जे सहकर्मी असेल किंवा वरिष्ठ असेल त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. स्वतःवर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचे जे वैवाहिक जोडीदार असेल त्यांच्यावर मतभेद व वैचित्र अशा प्रकारचे काही अनुभव येऊ शकतील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानी चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या द्वितीयामध्ये रवी, बुध आणि शनीची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती घ्याल, परंतु ते पूर्ण होताना कठीण होऊन बसतील. याचप्रमाणे चांगला काही इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. येणारे 2 ते 3 दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खर्चावरती नियंत्रण ठेवणं जास्त महत्त्वाचं राहील. अनपेक्षित खर्च वाढतील, तुमचे मांडलेले अंदाज चुकीचे ठरतील, केलेले इन्व्हेस्टमेंट चुकीचे ठरतील. मात्र अनपेक्षित काही लाभ मात्र तुम्हाला येणार 2 ते 3 दिवसात निश्चित होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. तुमच्याच राशीमध्ये रवी, बुध आणि शनीची युती सुद्धा होणार आहे. आजचा दिवस आहे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास, खास करून शारीरिक आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात स्ट्रेस, टेन्शन जास्त प्रमाणात जाणवेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारांच्या नातेसंबंध ताणले गेल्याचे जाणवेल, त्यामुळे जास्त प्रमाणात तणाव जाणवेल. एकंदरीत मानसिक आरोग्याची काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययस्थानामध्ये रवी, बुध आणि शनीची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहिलं आहे. त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये स्ट्रेस, टेन्शन हे जास्त प्रमाणात जाणवेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याच्या संदर्भात किंवा मानसिकतेच्या संदर्भातील काही त्रास डोकं वर करू शकते. कुठल्याही प्रकारचे छोटे मोठे निर्णय येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अजिबात घेऊ नका, तुमचे अंदाज चुकतील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 28 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.